रिसोडच्या महसुली साम्राज्यात अंधाराचे साम्राज्य,जनता हैराण. स्थानिक रिसोड तहसीलमध्ये आज दिनांक बावीस फेब्रुवारीला विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे रेशन कार्डची जी कामे आहेत ती अगोदरच रेंगाळलेली आहेत. त्यातच विद्युत पुरवठा खंडित झाल्याने पुरवठा विभागात लाभार्थी कंटाळून बसले. विद्युत पुरवठा कधी खंडित होईल हे सांगता येत नाही. विद्युत गेल्याने रेशन कार्ड धारकांची होणाऱ्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी पुरवठा विभागाने आपल्या विभागात एका इन्व्हर्टरची किंवा जनरेटरची व्यवस्था करणे गरजेचे आहे. राशन पुस्तकाचे लाभार्थी वारंवार फेऱ्या मारून कंटाळलेले आहेत आणि तेथे कर्मचारी सुद्धा कमी आहेत. जो कर्मचारी प्रशिक्षित झाला त्या कर्मचारीकडे एक वेगळे काम देण्यात येते व तेथे कर्मचाऱ्यांची कमतरता पडते आणि परत तक्रारी उद्भवतात. कामे वेळेत होत नाहीत. त्या जागी नवीन कर्मचारी काम करण्यासाठी नियुक्त केला जातो व त्याला पूर्णपणे हे काम जमत नाही. तरीसुद्धा या विभागाकडे वारंवार दुर्लक्ष होताना दिसत आहे. या पुरवठा विभागात बारा महिन्यांपासून काही तक्रारी आहेत. काही लोकांची कागदपत्रे हरवले जातात तर त्यांचे काम वेळेवर मिळत नाही. तीन ते चार वेळा कागदपत्रे देऊनसुद्धा ती कामे होत नसल्याने आधार कार्ड व रेशन कार्डचे सत्यप्रत दिल्यानंतर त्या तिथे घेतल्या जातात व नंतर गहाळसुद्धा होतात. अशी अनेक उदाहरणे आहेत. या त्रासलेल्या लाभार्थींना पुरवठा विभागात मानसन्मान दिला जात नाही. लाभार्थी मात्र वैतागून जातो व त्रस्त होतो. अशातच विद्युत पुरवठा बंद झाल्याने आज लाभार्थी फार वैतागलेले दिसत होते. या बाबीची दखल घेऊन विद्युत पुरवठा खंडित झाल्यावर तेथे इन्व्हर्टरची किंवा जनरेटरची गरज आहे. याबाबत तालुका दंडाधिकारी यांनी अन्न पुरवठा विभागाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील ठळक घडामोडींचा वेगवान अंदाज घेत राहा. धन्यवाद.